नाव sawali मनोज nabge. मी इयत्ता सहावीत शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिंग्रजवाडी. सद्गुणांचा ध्यास आणि स्वतःला घडवण्याचा प्रयत्न हीच खरी गुरुपौर्णिमा असं मला वाटतं. पूर्वीच्या काळी म्हणजे आता कोणत्याही शाळा कॉलेजमध्ये प्रवेश मिळवणं आणि त्यांना गुरु करणं हे सध्याच्या लँग्वेजमध्ये म्हणूया, हे या तुलनेत खूप सोपं आहे. पण पूर्वीच्या काळी मात्र आपण खरंच गुरुपौर्णिमा म्हणतो किंवा गुरु शिष्यांचं नातं म्हणतो ना, मोठमोठ्या गुरूंचं शिष्यत्व लाभणं सुद्धा अजिबात सोपं नव्हतं बरं का. म्हणजे आपण जसं म्हणतो की नाही, एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते आणि मग तेथे ॲडमिशन मिळतं, तसंच तेव्हा सुद्धा या शिष्यांना एंट्रन्स एक्झाम द्यावी लागायची आणि मग कुठे त्या गुरूंकडे त्यांचं ॲडमिशन व्हायचं, असं आपण आत्ताच्या भाषेमध्ये समजण्यासाठी म्हणू शकतो. म्हणजे कसं, जस्ट तुम्हाला एक उदाहरण देते. एक असाच मुलगा होता ज्याला एका गुरूंकडून शिक्षण घ्यायचं होतं, म्हणून त्याने गुरुला जाऊन सांगितलं, मला असं असं शिक्षण घ्यायचं आहे. गुरुंनी त्याला एक मंत्र दिला आणि सांगितलं, वर्षभर या मंत्राचा जप कर आणि बरोबर एक वर्षानंतर तू माझ्याकडे ये आणि मग तू ॲडमिशन देण्यासाठी क्वालिफाय झाला आहेस की नाही हे मी तुला सांगतो. हा भावी शिष्य गुरूंनी सांगितल्याप्रमाणे गेला सुद्धा. वर्षभर त्यानं त्या मंत्राचा जप केला आणि ठरलेल्या दिवशी गुरूंकडे यायला निघाला. जसं गुरूंच्या आश्रमाच्या जवळ आला, आश्रमाच्या दारातच गुरूंच्या एका शिष्यानं काय केलं, एकदम सगळं तिथलं झाडलं आणि ते झाडता झाडता सगळी धूळ आणि कचरा त्याच्या अंगावर उडवलं. झालं. हा जो भावी शिष्य होता तिच्यावर खूप ओरडला, खूप चिडला आणि नंतर शेवटी कसं तरी आतमध्ये गेला आणि गुरूंसमोर गेला. गुरूंनी त्याला सांगितलं, तू नागासारखा दंश करत आहेस, त्याच्यामुळे सध्या तरी तुला ॲडमिशन मिळणार नाही. पुन्हा जा, वर्षभर या मंत्राचा जप कर आणि परत ये. पुन्हा दुसऱ्याही वर्षी तेच झालं. जेव्हा तो गुरूंच्या आश्रमाच्या जवळ आला तेव्हा त्याच शिष्यानं अशा पद्धतीनं सगळं तिथलं सारवायला घेतलं होतं की ते सगळं शेण, मातीचं, पाण्याचं जे काही मिश्रण होतं ते त्याच्या अंगावर भरपूर काही उडालं. आता तो पूर्वी इतका चिडला जरी नसला तरी तो तिच्यावर बऱ्यापैकी रागवला सुद्धा. आणि जेव्हा तो गुरूंकडे गेला तेव्हा गुरूंनी सांगितलं, अजूनही तू माझं शिष्यत्व मिळवण्यासाठी पात्र झाला नाहीस, कारण भलेही आता तू नागासारखा दंश करत नाहीस पण अजूनही तू नागासारखे फुत्कार सोडत आहेस, त्याच्यामुळे तुला ॲडमिशन मिळणार नाही. पुन्हा जा, वर्षभर या मंत्राचा जप कर आणि परत ये. जेव्हा त्याच्याही पुढच्या वर्षी तो परत आला ना, तेव्हा तर त्या शिष्यानं काय केलं माहितीये, अक्षरशः सगळं घाण पाणी जे होतं ते त्याच्या अंगावर पूर्णपणे बादलीभर पाणी ओतून.
दिलं, त्याच्यावर सगळं ढकललं. पण त्याही वेळेस आता मात्र तो ओरडला नाही, चिडला नाही, काहीच नाही. उलट त्यानं विनम्र अभिवादन केलं आणि सांगितलं, गेल्या तीन वर्षांपासून मी हा मंत्र तर जपतोच आहे, माझा अहंकार कमी व्हावा आणि माझे पाय जमिनीवर यावेत यासाठी तू सुद्धा जे प्रयत्न केले त्यासाठी मी सुद्धा तुला विनम्र अभिवादन करतो. आणि जेव्हा तो गुरूंकडे गेला तेव्हा गुरूंनी ताबडतोब त्याला आपलं शिष्यत्व दिलं, कारण ज्याच्यामध्ये अहंकार आहे त्याच्यामध्ये तो ज्ञान घेण्यासाठी पात्र नाही अशी गुरूंची धारणा होती. आणि आपल्याला जाणवेल की नाही हे किती बरोबर आहे ना. आणि जेव्हा असे गुरु मिळतात ना तेव्हा त्या गुरूंची अपेक्षा तरी काय असते, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने किंवा गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला काहीतरी या शिष्याने दिलंच पाहिजे अशी सुद्धा त्यांची अपेक्षा नसते बरं का. म्हणजे गुरूंना काय वाटतं की मी तुम्हाला जे काही शिक्षण दिलेलं आहे, जे काही तुम्ही इथं शिकलेले आहात त्याची अगदी चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करा. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जाल तेव्हा त्याच पद्धतीने वागा जेणेकरून लोक तुम्हाला विचारतील की तुमचे गुरु कोण. आणि खरी गुरुपौर्णिमा मला वाटतं तीच ठरते जेव्हा शिष्यांना त्यांच्या गुरूंच्या नावाने ओळखलं जातं. म्हणूनच इथे जी शिष्य मंडळी बसलेली आहे त्यांनाही मला असं सांगावंसं वाटतं, तुमच्या गुरूंकडून कलेचं ज्ञान तुम्ही घेत आहात, जे कौशल्य तुम्ही शिकत आहात त्याच कौशल्याच्या आधारावर तुमचे गुरु कोण हे लोकांनी ओळखावं, हीच खरी गुरुदक्षिणा ठरेल आणि हाच खरा आजचा गुरुपौर्णिमेचा अर्थ ठरेल. खरं तर देशोदेशीच्या प्रथा परंपरा वेगळ्या असतात. एकदा असंच झालं, जेव्हा स्वामी विवेकानंद परदेशामध्ये गेलेले होते, ते देशोदेशींमध्ये भाषण करायचे, तेव्हा एका सुटाबुटातल्या माणसानं त्यांना विचारलं की स्वामीजी, तुम्ही इतक्या देशांमध्ये जाता तरी अशाच कपड्यामध्ये का जाता, आमच्यासारखे सूट बूट असे चांगले कपडे का नाही वापरत? स्वामीजींनी काय उत्तर दिलं असावं? स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुमच्याकडे चारित्र्य हे कपड्यांवरून ठरवलं जातं, आमच्याकडे चारित्र्य हे संस्कारांवरून ठरवलं जातं. आणि आपल्याकडे गुरु काय करत असतात तर आपल्याकडे हे सगळे गुरु अशाच रीतीने उत्तम संस्कार करत असतात. आणि हे संस्कार करत असताना गुरु खरं तर तेच असतात जे शिष्याला समजावून सुद्धा घेतात आणि आवश्यकता भासली तर समजावून सांगतात सुद्धा. म्हणजे शिष्यांचं मनोगत किंवा शिष्यांना जे काही वाटतं ते काही समजून घेणं आणि आवश्यकता भासली तर काही गोष्टी त्यांना समजावून सांगणं हे फार महत्त्वाचं ठरतं की नाही. एकदा असंच झालं, एक शिष्य मजल दरमजल करत कुठेतरी गुरूंनी सांगितल्याप्रमाणे काम करत चालला होता आणि जेव्हा त्याची परत येण्याची वेळ झाली तेव्हा त्याला एक विहीर लागली आणि त्या विहिरीतलं पाणी तो पिला ना तेव्हा त्याला ते पाणी इतकं सुमधुर लागलं की त्याला वाटलं हे पाणी आपण आपल्या गुरूंसाठी नेलंच पाहिजे. म्हणून त्यानं एक भांडं भरून आवर्जून त्या त्या विहिरीतलं पाणी घेतलं आणि आपल्या गुरूंना दिलं सुद्धा. गुरूंनी सुद्धा अतिशय आनंदाने ते पिलं आणि त्याचं खूप कौतुक केलं. आठवणीने हे पाणी माझ्यासाठी आणल्याबद्दल त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं होतं. आणि मग त्याने विचार दुस दुसऱ्या शिष्याने पहिला शिष्य निघून गेल्यानंतर, म्हणजे ज्याने पाणी आणलं आहे तो निघून गेल्यानंतर, ते भांड्यात राहिलेलं थोडंसं पाणी मी पिऊ का म्हणून विचारलं. गुरूंनी त्याला अनुमती दिल्यानंतर त्याने ते पिलं. उलट त्याला ते पाणी अजिबात चांगलं वाटलं नाही आणि मग तो म्हणाला, हे पाणी तर सुमधुर वगैरे असं काहीच नाही, आपल्याकडे जे पाणी आहे त्याच्यापेक्षा सुद्धा कमी क्वालिटीचं पाणी आहे आणि तुम्ही त्याची एवढी तारीफ का केली? गुरूंनी त्या शिष्याला असं सांगितलं, त्यानं काय आणलं आहे, कसं आणलं आहे ह्याच्यापेक्षा हे जास्त महत्त्वाचं आहे, त्यांनी कोणत्या भावनेने कोणत्या हेतूने आणलं आहे. तर खरंच त्याने खूप सदहेतूने ते पाणी आणलं होतं. ते अगदी कॉमन असलं, त्याची चव जरी अगदी कॉमन असली तरी गुरूंनी त्याचं कौतुक केलेलं होतं. विशेषतः त्याने जी पाणी आणण्याची भावना दाखवली त्याला आवडलं, म्हणून त्याने जी आणण्याची कृती केली त्या कृतीसाठी हे त्याचं कौतुक होतं. आणि गुरुसुद्धा हुशार असतातच ना, डेफिनेटली, म्हणून तर ते शिष्यांना एवढं सगळं काही सांगत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या शिष्यानं आपल्या गुरूंचीच परीक्षा पाहायची ठरवली तरी स्वतःच्या परीक्षेमधून त्यालाच काहीतरी शिकवून जात असतात. एकदा असंच झालं, एका शिष्याला वाटलं आपल्या गुरूंना सगळेजण नावाजतात, सगळेजण त्यांचं खूप कौतुक करतात, हे गुरु खूप चांगले आहेत, ज्ञानी आहेत असं म्हणतात, तर बघूयात यांचं ज्ञानहरण आपण एकदा तरी करूयाच. मग तो शोधतच होता की यांचं ज्ञान लोक समजतात एवढं नाही असं आपल्याला करता येईल. आणि मग त्याला एक उपाय सुचला सुद्धा. त्यानं काय केलं, एक जिवंत फुलपाखरू आहे ना ते त्यानं स्व जिवंत फुलपाखरू आहे ना ते त्यानं पकडलं, स्वतःच्या मुठीमध्ये धरलं आणि त्याने ठरवलं होतं की आपण काय करायचं आहे या फुलपाखराचं. तो गुरूंकडे गेला आणि गुरूंना विचारलं, माझ्या हातामध्ये या मुठीमध्ये एक छोटंसं फुलपाखरू आहे, खरंच तुम्ही जर ज्ञानी असाल तर सांगा बरं, माझ्या या मुठीतलं फुलपाखरू जिवंत आहे का मृत आहे? अर्थात आपल्या गुरूंची अशी परीक्षा पाहत असताना या शिष्यानं मनामध्ये ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत गुरूंना खोटंच ठरवायचं. आणि ते जर म्हणाले असते हे जिवंत आहे तर हे किंचित कळत नकळतच दाबायचं की जेणेकरून हे फुलपाखरू लगेच जीव सोडून देईल आणि मग हा दाखवीन, बघा हे फुलपाखरू मृत आहे. आणि ते जर म्हणाले हे मृत आहे तर त्याला दाबायचं नाही, उलट मोकळं सोडून द्यायचं आणि मग ते उडून जाईल आणि मग सांगायचं, बघा चुकलात तुम्ही, हे फुलपाखरू तर जिवंत होतं. म्हणून त्यानं त्याच उद्देशाने प्रश्न विचारला की माझ्या या मुठीतलं फुलपाखरू जिवंत आहे का मृत आहे ते सांगा. गुरुच ते त्यांनी असं काही उत्तर दिलं त्याच्यामधून एक मोठं अंजन याच्या डोळ्यामध्ये पडलंच हा. गुरुंनी त्याला असं उत्तर दिलं, ह्या प्रश्नाचं उत्तर तुझ्या स्वतःच्या हातात आहे. तू ठरवलंस तर ते जिवंत आणि तू ठरवलंस तर ते मृत. म्हणजे यांनी काय ठरवलं होतं ते सुद्धा अँटिसिपेट गुरूंनी बरोबर केलेलं होतं. म्हणूनच तर शेवटी गुरु ते गुरुच असतात. शिष्य अशी कितीही परीक्षा घेऊ लागले तरीही शिष्य नापास होतात आणि अशा परीक्षा घेण्यामध्ये गुरु नेहमीच सक्सेसफुल होत असतात. आणि खरंच मला इतका अभिमान वाटतो की आपल्याकडे गुरूंची आणि शिष्यांची किती मोठी परंपरा लाभलेली आहे. आणि जेव्हा या सगळ्या शिष्यांनी गुरूंच्या आश्रमातील आपलं सगळं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी ते निघून जाणार होते आपापल्या गावाकडे, तेव्हा गुरूंनी त्यांना असं सांगितलं की अगोदर मला भेटायला या, माझा आशीर्वाद घेऊन मग तुमच्या तुमच्या मार्गांना लागा. आणि मग हे तीनही शिष्य आपल्या गुरूंना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमाकडे निघाले. आणि जेव्हा ते त्यांच्या आश्रमाकडे निघाले तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की यांच्या या तिन्ही शिष्यांच्या मार्गामध्ये भरपूर सारे अंकुचीदार काटे होते. त्यातल्या एकाला वाटलं, अच्छा, म्हणजे गुरूंनी आपली परीक्षा पाहण्यासाठी हे काटे अंथरले असतील की खरंच आपण गुरूंना नमस्कार करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या आश्रमापर्यंत ह्या काट्यांमधून पोहोचू की नाही अशी परीक्षा ते घेणार असतील कदाचित, असा विचार एका शिष्यानं केला. आणि तो तसाच त्या काट्यांवरून चालत राहिला आणि तसाच तो त्या काट्यांवरून चालत राहिला. त्याचे पाय रक्तबंबाळ झाले. या रक्तबंबाळ पायांची काळजी न करता तो आपल्या गुरूंपर्यंत पोहोचला आणि त्यांनी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतले. त्याच वेळेस दुसऱ्या शिष्याच्या लक्षात आलं की कदाचित गुरु आपली परीक्षा पाहत असतील, म्हणून तो काटे चुकवत चुकवत इकडून उडी मार तिकडून उडी मार असं करत करत आपल्या गुरूंपर्यंत पोहोचला. त्याला एकही काटा टोचला नाही आणि तो सुद्धा आपल्या गुरूंपर्यंत पोहोचला आणि त्याने सुद्धा आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतले. आणि तिसरा शिष्य जो होता तो मात्र त्याने जेव्हा पाहिलं की मार्गात एवढे काटे आहेत तेव्हा तो चालताना सगळे काटे दूर करत करत चालला होता. आणि जेव्हा तो गुरूंच्या आश्रमापर्यंत पोहोचला तेव्हा जस्ट मागे वळून पाहिले तेव्हा त्याला एकही काटा दिस तेव्हा सगळेच्या सगळे काटे दूर झालेले होते. म्हणजे आता कोणीही त्या मार्गावरून आलं तरी कोणालाही एकही काटा टोचणार नव्हता. या शिष्याने ही कृती केलेली पाहिल्यानंतर बाकीच्या दोन शिष्यांना गुरूंनी सांगितलं की मी तुम्हाला जे ज्ञान दिलं त्या ज्ञानाची खरी अंमलबजावणी याने या तिसऱ्या शिष्याने केलेली आहे. तुम्ही फक्त तुमच्या डोक्याने तुम्हाला वाटेल तसं ते तुम्ही केलं, पण खरंच मी तुम्हाला जे काही शिकवलं त्याची खरी अंमलबजावणी याने केलेली आहे. म्हणून आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते आणि तुमच्याकडून अपेक्षाही करू इच्छिते की गुरु तुम्हाला जे काही शिकवत आहेत ते त्यांना ज्या पद्धतीने अपेक्षित आहे, त्यांच्याकडून जी साधना, जी कला तुम्ही शिकत आहात त्याची अंमलबजावणी तेवढीच प्रॉपर व्हायला हवी जेवढी तुमच्या गुरूंना अपेक्षित आहे. आणि अर्थातच आपल्या सगळ्यांच्या आपल्या ह्या कलेची, ज्ञानाची साधना आपण अखंडपणे करत राहावी यासाठी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.